ठाणे ग्रामीण बँड्समॅन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. खालील आकृतीतील एकूण भाग व त्यापैकी रेखांकित भाग यांचे अवलंकन अवलोकन अवलोकन करून करून योग्य उत्तर शोधा असा प्रश्न दिलेला आहे. आता रेखांकित भाग काय, एकूण भागाचे रेखांकित भागाशी, म्हणजे जर मी असा काहीतरी फिगर बनवली आणि त्याच्यातला हा भाग जर रेखांकित केला तर एकूण दोन भागात तुकडे केलेले आहेत ह्याचे आणि त्याच्यापैकी एक भाग हा रेखांकित केलेला आहे असा अर्थ होईल. जर समजा मी असे तीन भाग केले जसं आपल्या फिगरमध्ये दिसत आहे, तीन इक्वल भाग केले आणि एकाला रेखांकित केलं तर काय होईल की हे टोटल तीन भाग आहेत आणि तीनही इक्वल आहेत, भागीला तीन, त्याच्यापैकी एक भाग हा काय केला आपण वापरलेला आहे. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला काय करायचं आहे, अपूर्णांक बनवून यांची बेरीज करायची आहे, अपूर्णांक करून बेरीज करायची आहे. मग आता ह्याचं जो आहे हा त्रिकोण बघा, हा जो त्रिकोण बनवलेला आहे थोडा कन्सेप्ट नीट समजून घ्या, त्याच्यानंतर तुमचं काय उत्तर दहा सेकंदात पण निघेल, पण कन्सेप्ट समजणं इथं खूप महत्त्वाचं आहे. आता हा जो त्रिकोण बनवलेला आहे त्यांनी बरोबर याला मीडियन म्हणतात. हा मीडियन जी आहे ती बरोबर जिथे इंटरसेक्ट होते म्हणजे जिथे छेदते, मीडियन म्हणजे मध्यिका, मध्यिका, तर मध्यिका हे काय होतात ह्याच्याबरोबर मध्ये छेदतात. तर ह्या छेदलेल्या ज्या आहेत ह्या काय आहेत, ह्या एका ठिकाणी जिथे छेदतात तिथे हे काय करतात तर इक्वल, म्हणजे हा जेवढा क्षेत्रफळ असणार आहे तेवढंच हे क्षेत्रफळ सुद्धा असणार आहे आणि तेवढं हे क्षेत्रफळ असणार आहे. मग त्यांनी काय केलं, त्रिकोणाचे तीन क्षेत्रफळ बनवले, त्याच्यातला एक भाग हा भाग रेखांकित केला आहे. मग ह्याचं काय येणार आहे, यांची तुम्हाला बेरीज करायची सांगितली बघा इथे बेरीज बेरीज बेरीज, तर ह्याचा भागाचा आलं एक छेद तीन त्रिकोणाचा. आणि दुसरा नंतर काय, दुसरा भाग बघा, आता हा जो भाग बनवलेला आहे रेक्टँगलवाला म्हणजेच काय आयताचा, तर आयतामध्ये किती टोटल भाग पाडले ते इक्वल भाग केलेले आहेत त्यांनी, एक दोन तीन चार, किती आहेत मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात भाग आहेत त्याचे. सात भागापैकी किती रेखांकित केलेत तर पहिले एक दोन तीन, तीन रेखांकित केलेले आहे. टोटल भाग आहेत किती, तीन भाग आहेत. तीन भागापैकी तीन भागापैकी सॉरी सात भागापैकी तीन भाग रेखांकित केले. मग रेखांकित केलेले भाग वरती लिहायचे आणि पूर्ण भाग किती होते, तीन भाग होते. प्लस हा जो वर्तुळ काढलेला आहे हा वर्तुळ बरोबर त्यांनी चार हिस्स्यात डिव्हाइड केलेला आहे आणि त्याच्यापैकी बरोबर सगळे हिस्से बरोबर आहेत आणि त्याच्यातला तीन भाग हा काय केलेला आहे, रेखांकित केलेला आहे. म्हणजेच काय टोटल चार भागात विभाजन झालंय त्याचं आणि त्याच्यातला तीन भाग हा काय केला, रेखांकित केला आहे. आता फक्त काय करायचं आहे तुम्हाला, ह्या गोष्टी कळाल्या की अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. मग एक छेद तीन अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद चार, मग यांचं काय येणार आहे बेरीज. आता तिघांचाही काय म्हणता येईल त्याला, छेद समान नाही आहे, छेद समान नाही आहे तर काय करणार आपण, छेद समान करणार. तर यांच्या पाड्यात कोणती संख्या येते, तर ह्या तिघांचाच गुणाकार हा काय असणार आहे, त्यांची म्हणजेच काय त्यांचा लसावी असणार आहे आणि तो आपण करूया. म्हणजे इथे कितीने गुणावं लागेल तर ह्या साईडला तुम्हाला आता इथे छेद समान करण्यासाठी सात आणि चार नाही आहे, मग खाली छेदमध्ये सात आणि चारने गुणलं, मग वरती पण सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीसने गुणलं. इथे बघा ह्या सातमध्ये काय काय नाही आहे तर हा तीन नाही आहे, हा वाला आणि हा वाला चार नाही आहे. मग काय केलं, हे इथे कितीने गुणलं तर इथे गुणलं तीन आणि चारने, तीन गुणीला चार, म्हणजे वरती पण आपण कितीने गुणूया तीन गुणीला चार. मग इथे थोडंसं स्पष्ट लिहितो, एक छेद तीन अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद चार. ठीक आहे. आता इथे काय नव्हता तर सात आणि चार नव्हता छेदामध्ये, मग या साईडला सात आणि चारने मल्टिप्लाय केलं, छेदात गुणाकार केला आहे छेद समान करण्यासाठी, मग वरती पण अंशाला सात आणि चारने गुणाकार केला. आता इथे सात आहे पण तीन आणि चार नाही आहे, तीन आणि चार नाही आहे, मग इथे कशाने गुणलं तीन आणि चारने, मग इथे पण वरती तीन आणि चारने गुणलं, छेदात तीन आणि चारने गुणलं, वरती पण तीन आणि चारने गुणलं. आता इथे चार आहे पण ती सात आणि तीन नाही आहे, मग इथे कशाने गुणायचं आहे सात आणि तीनने, सात गुणिला तीन, सात गुणिला तीन यांनी गुणलं, तर इथे पण कशाने गुणणार आपण सात गुणिला तीन. मग आता यांच्या काय झाला छेद समान झाला, तीन गुणिला सात गुणिला चार, तीन गुणिला सात गुणिला चार, तीन गुणिला सात गुणिला चार, हा छेद समान झालेला आहे तीन गुणिला सात गुणिला चार. मग यांची गु गुणाकार करूया वरती अंशाचा, सात चौक अठ्ठावीस, छेद समान झाला म्हणून डायरेक्ट लिहितो, तीन त्रिक नऊ आणि चार छत्तीस, नऊ चौक छत्तीस अधिक सात त्रिक एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट. मग यांची बेरीज जर केली, यांचा गुणाकार केला, तीन सात एकवीस चौक चौऱ्याऐंशी, छेदामध्ये वरती बेरीज केली यांची त्रेसष्ट, sixty three plus thirty six plus twenty eight, यांची जर बेरीज केली आठ आणि सहा चौदा आणि तीन सतरा होतात, हातचं किती आला एक, तीन आणि तीन सहा आणि सहा, तीन आणि तीन सहा, सहा बारा, म्हणजे एकशे सत्तावीस छेदामध्ये किती चौऱ्याऐंशी. तर ऑप्शन क्रमांक काय येणार आहे तुमचं, ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं उत्तर असणार आहे. बघा आपण इथे जर तुमचे काही डाऊट्स असतील माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, तर ते टेलिग्राम ग्रुप लवकरच बंद पडण्याचे चान्सेस आहेत, तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुमचे प्रश्न पाठवू शकता. तसं आपलं एक व्हॉट्सॲप चॅनल आहे, ह्याच्यावरती बघा चॅनलवरती इवन मलासुद्धा तुमचे नंबर दिसत नाही, तर तुम्ही डोळे झाकून आपल्या व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन होऊ शकता. आपलं एक यूट्यूब चॅनलची जी मेंबरशिप आहे आपण ती ऑफर करत आहोत, ती फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये मस्त मस्त भन्नाट ट्रिक्ससहित आपण चॅप्टर वाईज व्हिडिओज दिलेले आहेत, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.